नमस्कार, Nagpuri Mejwani चॅनलवर मी पौर्णिमा तुमचं मनापासून स्वागत करते. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ओले हरभरे अगदी सहज उपलब्ध असतात. हे ओले हरभरे प्रोटीननी भरपूर असतात आणि खायला तर खूप चवदार लागतात. तर आज आपण ओल्या हरभऱ्याचीच कमी तेलातली पौष्टिक अशी टिक्की बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला पॅनमध्ये एक टीस्पून तेल घ्यायचं आहे. ह्या तेलावर आता एक इंच आलं बारीक चिरून घातलेलं आहे. चार पाच लसूण पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. हे तिन्ही जिन्नस आपल्याला तेलावर तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता यात ओले हरभरे घालूया. हे साधारण एक पाव ओले हरभरे आहेत. हे थोडा वेळ आपल्याला तेलावर परतून घ्यायचे आहेत. हे हरभरे आपल्याला सत्तर टक्केपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आता आपल्याला हे पाच मिनटं झाकून ठेवायचे आहेत. अगदी मंद आचेवर शिजवायचे. पाच मिनिटानंतर चेक करून बघूया. हे हरभरे आता शिजल्यासारखे दिसत आहेत. एक दाणा आपण दाबून बघूया आणि चेक करूया. हा दाणा दबतो आहे म्हणजे आता हे शिजलेलं आहे. आता हे सगळे दाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि गार करून घ्यायचे. आता पॅनमध्ये एक टीस्पून तेल घालायचं आहे. या तेलावर आपण कांदा परतून घेणार आहोत. हा कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिट परतल्यावर हा छान गुलाबीसर होतो. कांदा परतून झाल्यावर आता मिक्सरच्या पॉटमध्ये हरभरे, आलं, मिरची आणि लसूण जे आपण तेलावर भाजून घेतलं होतं ते आता मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. आपल्याला हे जाडसर वाटायचं आहे. साधारण इतपत जाडसर आपल्याला हे ठेवायचं आहे. हे सर्व मिश्रण आता एका पातेल्यात काढायचं आहे. त्यात आता तेलावर परतलेला कांदा घालायचा. पंचवीस ग्रॅम पनीर किसून घालायचं आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून आणि किसून घालायचा आहे आणि अर्धी वाटी आता कोथिंबीर घालायची. आता कोरडे मसाले घालायचे आहेत. एक चमचा धनाजिरा पूड घालायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक चमचा तिखट घालायचं.
गरम मसाला घालायचा एक चमचा आणि एक चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे सर्व आता आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी दाबून दाबून मिक्स करायचं. पोळीची कणिक मळतो तसं आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. जर हे व्यवस्थित मळलं नाही गेलं तर शॅलो फ्राय करताना टिक्की फुटू शकते. याचा छान गोळा होईपर्यंत आपल्याला हे मळायचं आहे. आणि आता हे मिश्रण आपण अर्धा तास मुरत ठेवायचं आहे. मिश्रण आता अर्धा तास मुरलेलं आहे. आता टिक्की करायला घेऊया. त्यासाठी आधी पोळपाटावर बटर पेपर ठेवला आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता इथे साच्याचा वापर करून आपण टिक्की तयार करणार आहोत. मी इथे हार्ट शेपचा साचा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही हातावर सुद्धा ही टिक्की बनवू शकता. अशा आपल्याला सर्व टिक्क्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता ह्या टिक्क्या आपण शॅलो फ्राय करणार आहोत. मी त्यासाठी आधी पॅनला थोडं तेल लावून ठेवलं होतं. मी ह्या टिक्क्या खूप कमी तेलावर परतणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त तेलाचा वापरही करू शकता, पण कमी तेलावर केलेली टिक्कीसुद्धा खूप छान लागते. तेव्हा अशी टिक्की तुम्ही करून बघा. आता ह्या टिक्क्या आपण परतून घेऊया. एका बाजूनी या छान खमंग झाल्या आहेत. आता दुसऱ्या बाजूनी आपल्याला या छान खमंग परतून घ्यायचे आहे. मधून मधून याला थोडं तेल लावत राहायचं, म्हणजे या दोन्ही बाजूनी छान खमंग होतात. दुसऱ्या बाजूनी याला थोडं तेल लावून घ्यायचं. या टिक्क्या आता दोन्ही बाजूनी खमंग झाल्या आहेत. या आपण आता सर्व करू शकतो. ही टिक्की टोमॅटो सॉसबरोबर खूप टेस्टी लागते, तेव्हा ही करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.